डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम महाराष्ट्रासह देशभरामध्ये दे मोठ्या प्रमाणात होत आहे अशी परिस्थिती असताना ऐतिहासिक आणि क्रांतिकारी संबंध जाणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये पैठण येथील काही बाजारभूमगेंनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून बाबासाहेबांची चळवळ गतिमान करू पाहणाऱ्या आणि अण्णाभाऊंचं स्वप्न खऱ्या अर्थानं परिवर्तनवादी लढ्यात यशस्वी करण्यासाठी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून सक्रिय योगदान देणाऱ्या कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम के सुरू केलेलं आहे मित्रांनो विषय असा आहे सातारा जिल्ह्यातील फलटणीतील बारामती पुलाजवळ दिनांक सात रोजी रात्री अकरा पंचेचाळीसच्या सुमारास फलटणीतील सामाजिक कार्यकर्ते आणि डेमोक्रेटिक पार्टी ऑफ युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आमचे बंधू सन्मान्य मंगेश आवळे यांच्यावरती स्थानिक होमगार्ड जे दुसऱ्याला नेमले होते त्या होमगार्डमार्फत गैरवर्तन करून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे खरंतर खोटा गुन्हा दाखल करण्यामागचं कारण असं आहे की ज्या होमगार्डनं बेकायदेशीरपणे सार्वजनिकरित्या सर्वसामान्य टेम्पो चालक असतील वाहन चालक असतील यांच्याकडून बेसुमार जी लूट चालली होती त्या लुटीला सुजान नागरिक एक जबाबदार नागरिक म्हणून प्रश्न विचारण्याचं काम मंगेश आवडेसारख्या जबाबदार कार्यकर्त्यांनी केलं असल्याकारणानं जाणीवपूर्वक त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांची सामाजिक आणि राजकीय प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला जातोय संदर्भात आमचे मित्र मंगेश आवळे यांच्या पाठीशी सातारा जिल्ह्यातील सर्वच आंबेडकरवादी पक्ष संघटना मोठ्या तातडीनं उभे आहे आज रोजी सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक माननीय दोषी साहेबांना आम्ही भेटायला गेलो होतो परंतु दोशी साहेबांना आमची काय भेट झाली नाही बराच वेळा आम्ही तिथं बसल्याच्या नंतर आम्हाला हे आम निदर्शनास आल्या की पोलिसांच्या संदर्भातला विषय असल्यामुळे पोलीस प्रशासन याबाबत अत्यंत उदासीन आहे आणि ठीक आहे पोलिसांचा प्रश्न आहे पण बाबासाहेबांचा कायदा असल्यामुळे आम्ही कायद्याच्या मार्गाने जाऊ नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मंगेश भाऊंचे अर्थ आणि ह्या बाजार बाजारभूमिकांचे निषेधार्थ रस्त्यावरची लढाई बाबासाहेबांनी अण्णाभाऊंचे घोषण सुरू करू आणि खऱ्या अर्थानं चळवळीत काम करणारे प्रामाणिक असणार आहे मंगेश आवळे यांच्या पाठीशी सातारा जिल्ह्यातल्या तमाम बहुजन बांधवांना मुस्लिम बांधवांनी अल्पसंख्यक बांधवांनी दलित वंचित शोचित पीडितांसाठी लढणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना पाठीशी उभं राहण्याची गरज आहे कारण ही वेळ आज मंगेश भावनवर हो आहे उद्या आपल्यावर येऊ शकते याचं भान प्रत्येकाला पाहिजे एवढं या मी सांगतो आणि आमची जर दखल घेतली नाही तात्काळ त्या लुटारू प्रवृत्तीच्या गुंड प्रवृत्तीच्या होमगार्डला निलंबन करून त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मंगेश आवळे यांच्या समर्थनासाठी आणि त्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढू एवढाही सगळ्या ठिकाणी ते जय भीम जे लोक